नमस्कार, मी शेतकरी संघटना रंजना पाटील, सातारा जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी महसूलला, महिला बाल कल्याणला महिलांच्या विषयी जे निवेदन दिलेलं आहे की महिलांना लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून त्यांनी फक्त फसवणूकच केली आहे. पहिल्यांदा त्यांनी सरकार येण्यासाठी महिलांचा आधार घेतला आणि महिलांना प्रत्येक महिलेला सांगितलं की आम्ही ही योजना आम्ही जिवंत आहे तोपर्यंत. मग आता हे जिवंत राहतात का नाही तेच आम्हाला माहित नाही. पण आता ह्या ज्या महिलांना जे त्यांनी जे लाडक्या बहिणींचं जे योजना सादर केली ते एकीला म्हणतात की तुम्हाला आता ते शेतीचे मिळतात पैसे, त्यामुळे तुम्हाला नाही, आणि शेतीचे मिळतात त्यांना म्हणतात की तुम्ही ह्यात बसत नाही. अहो, तुम्ही पहिल्यांदा दिलं तेव्हा तो हा निकष काढायला पाहिजे होता ना. आदेश कुठला काढला तुम्ही? सर्व समान आम्हाला सर्व सर्व महिलांना आम्ही पैसे देणार. मग पहिल्यांदा स्टार्टिंगला जर तुम्ही सर्व महिलांना दिलेले असते की बाबा ह्या महिलांना आम्ही पैसे देणार नाही, त्या महिलांनी मतच दिली नसती ना. सरकार तुमचं आलं असतं का? त्यामुळे तुम्ही सरकार निव्वळ निव्वळ तुम्ही सरकारना महिलांना भूलथापांना फसवणूक केलेली आहे आणि महिला या आता सगळ्या यांना बळी पडल्या. पण आता इथून पेटून उठणार आहेत की बाबा तुम्ही आम्हाला जो न्याय दिला तो आम्ही त्या न्याय देतच नाही. आणि आता काय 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 महिलांची अशी अवस्था आहे की त्यांना त्यातून काढून टाकले. त्या महिलेला राहायला सुद्धा जागा नाही. ती रोज मोलमजुरी खाऊन तिची स्वतःचा उदरनिर्वाह करते आणि त्या महिलेला तुम्ही त्यातून काढले. आणि तुम्ही ज्या बडे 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 धेंडे आहेत त्यांच्या घरी, तिथे बघा प्रत्येकांना ते त्याच्या सोयी त्यांच्या घरी आहेत. तिथे तुम्ही ते विचार केलाय का? त्यांच्या घरी सगळे आहेत, आमदार खासदार त्यांच्या महिलांनी घेत आहेत आणि इथं झोपडपट्टीत राहणारी महिला अजून बाहेर काढून टाकली. कशासाठी? कायदा हा सगळ्यांना समानच आहे. महिला हा सर्व समान महिला आहे ना, मग महिलांना सगळ्या एकसारखं. तुम्ही मतं घेताना हा निकष लावला का? मला हा विचारायचंय की तुम्ही मोठे आहे, तुम्ही ह्या घराण्यातले आहे, तुमच्या घरी गाडी आहे, तुमचं मत नको, हा निकष त्यावेळेलाच लावायला हवा होता ना. तुम्ही महिलांची फसवणूक, घोर फसवणूक केली आहे. सरकार हे फसवणूक करणार सरकार आहे. ह्या इथून पुढे कुठली एकही महिला या सरकारवर विश्वास ठेवून त्यांना कधीही कुठला, आता इथून पुढचं सरकार आहे ना महिलांच्या मुळेच हे आलं होतं. आता इथून पुढे अजिबात महिला यात उतरणार पण नाहीत आणि यांना त्या पाडल्या महिला राजकारणातून बाहेर काढल्याशिवाय पण राहणार नाहीत या सत्ताधाऱ्यांना. आणि मला म्हणायचं आहे ते जे जे चालू ठेवले ना, त्या ज्या महिलांना दिले त्यांना सर्वांचं पूर्ववत काढून द्यावं. कारण आज तुम्ही आता नंतर काढले का ते केवायसी, केवायसी कशासाठी? आज एखाद्या महिलेचा पतीच नव्हता त्यावेळेला तुमचा आधारच नव्हतं. तिचा महिला जर पती जर 25 वर्षापूर्वी गेला असेल तेव्हा आधारचं होतं का कार्य? तुम्ही सांगा आता पत्रकारांनीच. आणि त्याचे पती त्याच्या वडिलांच्या अनामाने, मग ते तिचे वडील तर त्याच्या अगोदरच गेलेले आहेत. तर काही महिलांना पतीने सोडून दिले, ते पती म्हणतात की आम्ही दुसरं कोण राहिलो तुला देणार नाही. मग त्या महिलेने काय विवंचित राहायचं का त्यापासून?
असे कायदे जर काढणार होता तुम्ही तर ही योजना काढायलाच नको होती. मग आता लाडक्या सावत्र जवळच्या दूरच्या लांबच्या ह्या कशाला ठेवल्या? तसे मतं घेताना पण लांबच्या जवळच्या सावत्र ह्या करून तुम्ही मतच घ्यायला नाही पाहिजे, विभाजनच मतं घ्यायला हवी होती ना. आणि इथून पुढे अशी आम्ही घोर आपण फसवणूक झाली ना महिलांची, ती सहन करणार नाही आणि इथून पुढे सगळ्या प्रकरणाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज विश्व इंडियन पार्टीच्या वतीने आणि शेतकरी संघटनेच्या वतीने सातारा जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना निवेदन देण्यात आलेले आहे की ही जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, या लाडक्या बहिणीबद्दल आता कितीतरी महिलांची नावं कमी केलेली आहेत आणि आता जी शासनानं आदेश काढलाय की केवायसी करा, केवायसी करा, तर केवायसी बंद आहे. कुठं केवायसी करेल? रात्रीच्या 10-10, 11-11 वाजेपर्यंत केवायसी करायला गेलं तर केवायसी चालूच नाही, बंदच आहे. मग आता ह्या लाडक्या बहिणीनं केवायसी करायची कुठं? मग तुम्ही किती फसवणूक केली. अहो कशाला स्कीम योजना काढायच्या असल्या? अहो द्यायचंच नव्हतं तुम्हाला. कुठल्या महिलेनं मागितलंय का हो आम्हाला लाडके बहीण म्हणून पैसे द्या म्हणून? कुठल्या बहिणीनं मागितलंय का तुम्हाला? कशाला मग तुम्ही स्वतः पैसे देताय आणि परत काढून घेताय, परत केवायसी करा? म्हणजे किती नाहक त्रास देणार या महिलांना. लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणताना आता त्यांना पाक तुम्ही सावत्र करून टाकलं. त्याच्यामुळे ही केवायसी पद्धत तात्काळ बंद करा आणि ज्या महिला आहेत त्या ज्या निकषात बसतात त्या सर्व महिलांना तात्काळ पैसे द्यायला चालू करा, नाही तर पुढच्या इलेक्शनला बघा महिला काय करतात. त्याचा अभ्यास जरा शासनानं करावा ही आमची शासनाला विनंती आहे.